ते क्रुझर आहे आपले नॉर्मल जे नाही, ते टूरला राहते ना.
इकडे आली होती मम्मी, ते आले होते, तर पूजा करून घेतली मम्मीने गाडीची. पेढी घेऊन आली होती मी. आम्ही आले डोंगरीला, आता नवीन आले घेऊन आला, तिकडून मम्मीकडून आलो आणि मग आता इथे आलेलो आहे. बघू आता. तर असं एक बघू शकता.
First
तुमचंच आहे का ते? तिथं बघ, हा, छान आहे. तर तिथं असं कलेक्शन बघू शकता. हात पंजा.
ये मैम ऐसा है, ये मल्टीपर्पज़ यूज है.
हाँ.
एक्चुअली दिए के लिए ज़्यादा यूज़ किया जाता है. जैसे गर्म ज़्यादा हो जाता है, पकड़ने में तकलीफ होती है, तो आप ले जाके ऐसे इसको रख सकते हैं.
दिए के दिवाली पे ज्यादा यूज ना?
जी मैम. हाँ मैम, ये दिवाली का 10 लाख पीस का हमारा ऑर्डर था, ये लेटेस्ट दिया है. इसका जो डिज़ाइन है वो नया है.
हाँ, दिवा. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहेत 12 आणि माझं पोळ्या वगैरे सगळं झालं आहे, भाजी नाही झाली. तर वैभवसाठी मी बटाट्याची भाजी पटकन करते, कियाला दूध पोळी देते आणि माझ्यासाठी मी आज पापडाची चटणी करणार आहे. खूप दिवसाची खाल्लीच नाही पापडाची चटणी, तर तीच करणार आहे. तर चला आता कियाला आधी दूध पोळी देऊन देते, त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चला. आणि आज माझी मम्मी पप्पा ते आलेले, तर माझी बहीण आहे ना गुड्डी, ती तिकडे गेलेली मोठ्या बहिणीकडे आणि मम्मी पप्पा पण आहे. तर दुपारी ना गाडी घेऊन जायची त्यांना बघायला, दाखवायला आणि पेढे पण घेऊन जायचे आहे. तर दुपारी जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच पुढचं. पण आता तर सध्या कियाला जेवण देते पटकन आणि मग बोलते तुमच्याशी. चला.
ते क्रुझर आहे आपले नॉर्मल जे नाही, ते टूरला राहते ना. हा. मी ती घेणार होतो, पण तो बोलला की खूप दिवसापासून ती पडलेली आहे, ती हे करावं लागेल, पण मला लगेच पाहिजे होतं. हा.
ती सफाई केली वापर.
हा, मग तेच ना, मग यांनी सांगितलं होतं शाळेत.
लाईट फुल आहे.
लाईट चालू करू?
हा, चालू करा ना गाडी.
गाडी चालू कर.
न्यूट्रल आहे का?
बस, राहू दे.
मागं सीट हे बसून
राहू दे, राहू दे, काही नाही, लाईट चालू आहे.
कॅरियर बसून घेतला असतं.
नाही नाही, इथे डब्बे राहतात ना, ते डब्बे डायरेक्ट मिळतात.
त्याला पण ते कॅरियर
मालकाला लावायचं. मी थोडीच गाडी घेतली.
नारळ आणले का? आहे का नारळ देऊ?
आहे ते रे.
नारळ आणले?
नारळ लागतं?
नाही.
नसेल तर आहे माझ्याकडं असं मंदिरातून आणलेले.
जाऊ दे.
त्यांच्याकडे दे मम्मी ओवायला, त्यांच्याकडे पण घ्या ना,
नाही नाही, माझी बरी नाही तर दुवा दुवा नाही.
<laughs> घ्या बाप्पा ओवाळून.
काय घे, घे. दीपाकडे दे.
आम्ही ओवाळ त्या दिवशी चालत.
फुटले ते बराच वेळ पण.
आज शनिवार आहे, शनिवार नारळ बी नाही फोडते ना.
हा शनिवारी,
हम्म.
शनिवार सोमवारी नाही पडते.
शनिवारी आपण
शनिवार पण नाही फोडत.
कधी घेतली का आपण ही गाडी?
वाहून द्यावा.
एक 18ला ना?
काय माहिती.
18ला ना? दुसऱ्या दिवशी हे होतं.
हा.
आता 10 वाजता टाइम आहे, काय काय.
<laughs> चक्कर मारून दिला आता. चला खा ग पेढा, कमीच लावली. इकडे आली होती मम्मी, ते आले होते तर पूजा करून घेतली मम्मीने गाडीची. पिढी घेऊन आली होती मी. तर पप्पा गेले चक्कर मारायला त्यांच्यासोबत, वैभव सोबत. आता आम्ही थोडं 5-10 मिनिट इथं बसतो. कशी वाटली गाडी आमची? आम्ही आलो डोंगरीला, आता नवीन आलो धुमलला ना, तिकडून लंबीकडून आलो आणि मग आता इथे आलेलो आहे. तर बघू आता भारती हस्तकला, भारती हँडक्राफ्ट. तर बघू शकता तिकडे एक आहे आणि इथे तिकडे बॉम्बे सर्कस आहे त्या साईडला. नेहमीच राहतं, पण बघू आता नवीन काय असेल ते तुम्हाला दाखवते. तेच आहे ना हो नेहमीच.
हम्म. ते पण लोक ओळखत असतील.
<laughs> ते पण ओळखत असलं आपण. खूप खूप भारी ना शरीराला प्लाझो. हे बघ, हे बॅग कशा आहे.
हे पाहिजे होतं ना असं.
हा ना, माझं काढलाच तसं. हे बघ हे स्वेटर.
तर असं एक मंगळसूत्र बघू शकता. तुमचंच आहे का ते? तिथं बघू ना आपण मग ना अजून डिझाईन भारी होतं पण. हे टोप्या पण किती छान आहे.
कियाराला का? हे दाखव थांब.
दाखव कियारा.
उन्हात आता.
हा छान आहे.
थांब थांब. कोणती? हा.
हे पण याच्यातलं मस्त दिसतं असं कॅप.
नाही, ही अशी नाही का?
आणि तिथं ती एक आहे.
ही अशी आहे ना.
काय हा छान आहे. तर तिथं असं कलेक्शन बघू शकता. उन्हाळ्यात वापरण्यासाठी खूप कॅप्स आलेले आहे, मस्त छान छान आहे बघू शकता इथे. आणि कियाराला आम्ही घेतली आहे. कियारा दाखव, आवडली तुला? अरे कियारा आवडली तुला?
दाखव.
छान मस्त. इकडे बघ बरं, मोकळे केस सोडले तर छान दिसले हो काश्मीरी.
वा, किती भारी. इकडे बघ. हा, इथून इथं लांब जा, जा मागे अजून.
जा मागे,
हा ये ये इथे.
इकडे ये.
असं नाही चालायचं, व्यवस्थित चाल. वा.
हा उन्हात ना घालायला. तर अजून स्टॉल बाकी लावायचे बघू शकता. नवीनच सुरू झालंय. बाकीचे नवीन स्टॉल आहे, बाकी दुसरे नवीन आहे आणि बाकीचे आधीचेच आहे. आता इथे कानातले बघतो बरं मी.
अच्छा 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 अच्छा, मैं सोचा। हाँ हाँ, ताई जब भी अगर आप कुछ ना डाले ना।
आणि स्टॉलच नाही लागलेले, हे सगळे रिकामे.
हा, इथे मंगळसूत्र.
तिथे महाग असते, तिथं छान होतं ते 180 ला.
विचारून बघितल्याशिवाय कळणार नाही. इथे पण तेवढेच राहतात. एका याच्यात खाऊन जातो आम्ही मोठं एकदा.
पापड, लोणचं पा ना. ओ लोणचं, लोणचंच एवढं मोठं. हा आणि हे सगळं प्लास्टिक आहे ना, ते मेटल होतं ना म्हणून प्लास्टिक आहे.
हे बघ, असं आलं पण नाही, प्लास्टिक आहे.
ते पण आहे माझ्याकडे, माझ्याकडे आहे ते पण.
आलो.
पाप.
अजून खूप स्टॉल यायची बाकी आहे. बघू शकता, सगळं मोकळं आहे. आता ह्या साईडने आलो आम्ही आणि तिकडे एवढं काही नाहीये. आता इकडचं बघतो. ह्या 30-30 वाल्या वस्तू आहे ना, ते सगळं बघू शकता.
छोटे लोणचं. याला हे पाहिजे का खेळायला? हा?
छोटे बॅडमिंटन
हा.
हे ना, हे अगरबत्तीचं पा.
धर. दोघं खेळा हा?
कितीला आहे काय माहिती. किती छान आहे. ऐकलं का? अगरबत्ती लावायचं.
हा, घे ना.
कितीला आहे पण? हा भैया, ये कितने का है?
30 रुपये.
30 रुपये है, 30.
हे बघ ना, हे किचन मध्ये ठेवते हे बघ ना काटे.
हे घेऊ आपण. तर हे घेतलेलं आहे अगरबत्तीचं, बघू शकता. खूप साऱ्या वस्तू आहे. हे पण आहे स्प्रे मारायला. हे
हम्म. हम्म. घ्यायचं का?
हे घेऊ का द्या हे आपलं?
हम्म?
नको जाऊ दे.
हम्म.
घ्यायचंय का हे? चांगलं असेल का?
घ्यायचा पण काय करायचं ना घेऊन?
नको एवढं मग आपलं ते सापडेल.
नाही नाही, घे आपल्याकडे खूप आहे ना पर्याय. नाही घे, असा याचा घ्यायचा यार.
काय?
इकडे इकडचा ते पट्टा बघितला नाही.
असं जाऊ ना आता, असं तिकडे जाऊ. ते कशाला घेते ते?
दीपाली.
चल. ओ, हे पण छान होतं छोट.
हा.
Jewellery box. हा, आपल्याकडे आहे ना धूपदाणी.
हे मोबाईल स्टँड कसं आहे?
तुम्ही ती अशी घेतली नाही?
तेव्हा ते पिंक आहे बघ.
तशीच घेतली ना येल्लो तुम्ही?
हा.
हे बघ, याच्यातली पाहती येल्लो घेतली.
हा, ही नाही.
ही अशी असा कलर आहे ना, असं टेक्स्चर.
हा,
हे बघ अशातली.
असं आहे.
त्यात काय लावणार आहे?
ठेव हे नवीन आले.
हे का अशा ठेवल्या मध्ये मध्ये?
हे आता देऊन टाकायचे त्यांना.
हे बघ हे. ओ, ऐकलं का मग?
पाहिजे का तुला?
कसं आहे?
तुला घे एखादा चांगला मग.
हे वेगळाच आहे ना, पण खूप महाग आहे.
मॅट. हे काय असेल?
काय अगरबत्ती लावायची?
हम्म?
अगरबत्ती.
हे बघ, इथे मगाची मग आहे.
हे
मग हा ग, हा.
नो ग्लॉसी नाही मला पाहिजे, मॅट फिनिश.
मॅटवाला. इकडे मॅटवाले आहेत.
जसं हे आहे ना, हे पा या असं टेक्स्चर वालं.
ते बेस मोठा घे.
हा पण मस्त आहे.
पडत नाही म्हणजे. हे बघ ना, हा किती कान मोठा आहे हा याचा. हे इकडे बघ
हे पण हा वेगळाच आकार आहे या.
हलका आहे.
ही होय बशी. दाखव. हा, हे पण हे वेगळाच आहे. थांबा बरं, बघू कितीला आहे. भैया, ये कितने का है?
या इथे.
कितने का है?
ये 150 का है मैम।
150 का?
जी।
150.
हा, या इथे पण एकदा बघून घे, तिथे ठेव.
हे मस्त आहे, आवडलं मला.
अजून व्हरायटी आहे.
देखती हूँ मी वहा.
फक्त एकदा बघून घे, तुला कळलं ना.
तेच ना, बघितलं, मॅट फिनिश आहे.
हा.
हा, तो एक चांगला आहे. ग्लॉसी ते नाही.
नाही ना हे.
ग्लॉसी ग्लॉसी, मॅट फिनिश नाही ते. ते नाही आवडत असे मला.
अभी हम यूट्यूब पे दिखा देंगे.
जी.
हाँ, मैं आए नासिक में घूमने का हमें. काय गं, प्रत्येक सगळंच वेगळं वेगळं आहे ना यांच्याकडे.
हा, भारी आहे ते, युनिक आहे जरा. चांगलं.
ये क्या होता है ये हाथ पंजा?
ये मैम ऐसा है, ये मल्टीपर्पज़ यूज है.
हाँ.
एक्चुअली दिए के लिए ज़्यादा यूज़ किया जाता है. जैसे गर्म ज़्यादा हो जाता है, पकड़ने में तकलीफ होती है, तो आप ले जाके ऐसे इसको रख सकते हैं.
दिए के दिवाली पे ज्यादा यूज ना?
जी मैम, हाँ मैम, ये दिवाली का 10 लाख पीस का हमारा ऑर्डर था, ये लेटेस्ट दिया है.
हाँ.
इसका जो डिज़ाइन है वो नया है.
हाँ, दीवा मस्त है ना?
बोतल पे भी वारली पेंटिंग किया है, दारू का बोतल आते हैं, हाँ, उस पे वारली पेंटिंग किया है.
जी.
ये लेते ना दूसरा, हाँ, ये भी करते हैं.
ये स्नेल है,
हाँ,
आर्ट का ये ना
स्नेल और डायनो,
डेकोरेटिव आइटम.
टीचर
हाँ
ये टेढ़ी गर्दन है,
उसका
हाँ,
ये शोपीस है, ऐसा करके इसको हटाना है.
एजुकेशन उसमें होगा.
और
बहुत अच्छा दिखता है टिपॉय पे ऐसे.
ये कंगारू है, स्वैन है, एलिफेंट है, फिल्म है,
हाँ हाँ,
वही ना, मैट फिनिश,
ये भी स्वैन है.
स्वान है,
एक मैट फिनिश और ये रहते हैं ना.
अच्छा है सब.
हम्म.
हा, मग
पाणी पे, सकाळी गरम पाणी.
हे सूपचे पहा ना किती छान तेवढे सूपचे चमचे.
हम्म? हे ग गरम पाणी प्यायला किती मोठं कप आहे बघ.
हा, मोठा. हा, लस्सी
हम्म. चल.
इकडे वेगळं आहे थोडं ना.
हे वेगळं आहे, बऱ्यापैकी आहे पण त्याच्याकडे युनिक आहे.
हा, कमी आहे पण युनिक आहे.
यावेळेस वेगळं आलेले आहेत थोडं.
हा, चला.
चल चला.
तर इथे आम्ही बघितलेलं आहे, बघू शकता. आणि मी ना दोन मग घेतले मस्त, खूप छान युनिक मिळाले. तर इथे आलो होतो. तर मस्त आमचं जेवण झालं आणि किचन पण मी आवरून घेतलेलं आहे पूर्ण. तर सगळं किचन आवरून घेतलं. तर डोंगरेला गेलोच होतो आधी, मम्मी त्यांच्याकडे गेलो होतो, माझ्या बहिणीकडे मम्मी ते आलेले होते. तर तिथे मस्त गाडीची पूजा वगैरे करून घेतली. आणि तेच मम्मीनी ना इथे कांदे आणि लसूण घेऊन आली होती तिकडून येताना मला आणि माझ्या बहिणीसाठी. तर हे शेतातले आमचे कांदे लसूण वगैरे. तर तेच डोंगरेवर मी खूप छान ना मग आणलेले आहे, तुम्हाला दाखवते ते. तर मी डोंगरेवरून खूप छान हे आणले मग. आणि कियारासाठी ना टोपी घेतली. आता उन्हाळ्यामध्ये कसं तिला लागेल टोपी, मस्त छान, मला तर येत नाही. तर तिला मस्त छान दिसेल आणि मला छान वाटले. डेनिमचे आहे आणि त्याला फ्लावर्स आहे मस्त, बघू शकता. तर ह्या वेळेस ना काही 2-3 म्हणजे स्टॉल वेगवेगळे होते. बाकीचे नेहमीचे असतात तेच असतात, पण 2-3 आहे ना ते जरा वेगळे होते.
आणि हे पण आणलेलं आहे, खूप छान, मला खूप वाटलं. एक हे टेरेसवर नळ आणलेला आहे हा. आणि ही दोरी आणली मी, कारण ना मला जेव्हा दळण करायचं असलं ना तर दोरीच सापडत नाही मला बांधायला, गोणी बांधायला. तर मग याच्यातून मी दोरी काढून घेत जाईल आणि बांधायला, किंवा मग दुसरं पण यूज होतील. तर ही दोरी आणलेली आहे एक. ज्या 30-30च्या वस्तू होत्या ना तिथे डोंगरीला, तर तिथे 30 रुपयामध्ये इतकं छान मिळालं, बघू शकता मला अगरबत्तीचं. आणि सिरॅमिकचं आहे हे, इतकं सुंदर मिळालं सिरॅमिकचं. कारण काही गोष्टी ना एवढं 30 रुपयाला मिळणारच नाही, भरपूर महाग मिळतील. जर बाहेर सिरॅमिकच्या ज्या कुंड्या वगैरे भेटतात तिथं जर हे विचारलं असतं तर ते 50 किंवा 60 रुपयाला भेटलं असतं हे. पण मग मला हे 30 रुपयाच्या वस्तूंमध्ये भेटलेलं आहे, 30 रुपयाला, एकदम छान. आणि मेन म्हणजे बाहेर मला येऊन मस्त मग भेटले. तुम्हाला माहिती मी मला मग खूप आवडतात चहाचे मग. तर मग मी दोन आणलेली आहे, खूप युनिक आणि खूप छान डिझाईन आहे. तर हा एक आहे, बघू शकता, अशी एक डिझाईन आहे, त्याला असे हार्ट्स आहे आणि मस्त असं धरायचंय. तर असा मग आहे एक, हा ग्रे कलर आहे मॅट फिनिशमध्ये. तर मला तर खूपच छान वाटले. तर हा एक आहे आणि एक दुसरा दाखवते तुम्हाला. तर दुसरा असा आहे, आता त्याच्यावर असा फेस बनवलेला आहे आणि व्हाईट मॅट फिनिशमध्ये. तर हा तर खूपच आवडला होता मला. याच्यामध्ये ब्लॅक पण कलर होता, पूर्ण ब्लॅक, पण हा व्हाईट खूप छान दिसतो. आणि असं तर हा एक मग आणलेला आहे. तर अशी मी दोन मस्त मग घेऊन आलेली. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर तेच जेवण झालं, इतक्यात आवडलं, डिशवॉशरला भांडे लावून दिले आणि ह्या वस्तू आणल्या तिथून डोंगरीवरून. बाकीचं मग त्या साईडला जे बनवलेलं आहे ना, काय म्हणता, सगळं वर्ल्डमधलं सगळं बुर्ज खलिफा, काय आयफिल टॉवर वगैरे सगळं, तर त्याच्यासाठी तिकीट पण होतं. मग आम्हीच होतो, म्हटलं एखाद दिवशी ना विहान वगैरे आम्ही सगळे जाऊन बघू बरं ते. तर मग तिकडे काही गेली नाही, फक्त डोंगरीला गेलो आम्ही, म्हणजे ह्या साईडला गेलो, जिथे एक्झिबिशन होतं ना हस्तकला वगैरे. तर एवढी स्टॉल लागलेली नाही, आताशी लागलं ते. अजून 15-20 दिवसांनी अजून भरपूर म्हणजे राहील, ते स्टॉल लागतील, कारण स्टॉल बाकीचे रिकामेच होते तिथे. तर अजून वस्तू स्टॉलवाले म्हणजे यायचा असेल बाकी, कारण आता सुट्ट्या लागतील मुलांना, तर भरपूर म्हणजे महिना दीड महिना चालेल ते डोंगरीवरचं सगळं जे एक्झिबिशन आहे ते. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. तर विहान तर तिथेच थांबलेला आहे माझ्या बहिणीकडे आज सुट्टी असल्यामुळे, आणि कियारा आली, कारण कियारा तर काही करमलं नसतं, ती लगेच माझ्यासोबत निघून आली. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.